आज कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संकेश्वर ते बांदा हा लवकर सुखकर व्हावा यासाठी केंद्राचे मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी डांबरी रस्ता काढून या ठिकाणी सिमेंटचा हायवे रस्ता केला. त्यामुळे प्रवास लवकर लवकर होण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांना, प्रवाशांना त्याचा उपयोग होत आहे. परंतु या ठिकाणी आज बघितले की पूर्वी कसं रस्ता लहान होता, त्यामुळे वाहतुकीचा कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत होता. परंतु रस्ता मोठा झाला तरी या 2-3 महिन्यामध्ये बघितले तर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी या गडहिंग्लज शहरामध्ये होत आहे. तर वाहतूक कोंडीचा प्रश्न का निर्माण होत आहे? तर गडहिंग्लज शहरामध्ये बाहेरचे लोक येत आहेत शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी आणि शासकीय कामासाठी. आणि जी आलेली लोकं आहेत त्यांच्या फोर व्हीलर गाड्या आहेत, त्या आजूबाजूच्या साईड पट्ट्याला वाहने उभे करत आहेत. दिवसेंदिवस वाहने उभे करून ह्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, अशा कारणामुळे या गडहिंग्लज शहरामध्ये आपलं भीमनगर कोपरा ते वीरशैव चौक, वीरशैव चौक ते दसरा चौक, दसरा चौक ते भडगाव रोड, हत्ती दवाखाना, तसेच आपलं डॉक्टर कॉलनीतील देसाई हॉस्पिटल ह्या ठिकाणी रोजची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना, अनेक पायी जाणाऱ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यामुळे आता मी गडहिंग्लज एकनाथ शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक ह्या नात्याने आम्ही आज गडहिंग्लजच्या PIना आज एक निवेदन मागणी केली की या गडहिंग्लज शहरामध्ये बेकायदेशीरप्रमाणे आपल्या मनाला येईल त्या पद्धतीने वाहन पार्किंग करत आहे, त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि गडहिंग्लज शहरामध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीला आळा घालावा, अशा पद्धतीचे आज आम्ही निवेदन सादर केले. त्या निवेदनाची दखल घेऊन येत्या 2 दिवसात आज गडहिंग्लजचे PI साहेबांनी सांगितले की आम्ही लवकर लवकर कारवाई चालू करणार आणि गडहिंग्लज शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नाला आळा बसवणार. जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.